Raigadche Waadal शिवप्रेरित विचारांनी अन्यायावर लेखणीने वार करणारं निर्भीड न्यूज चॅनल.
पत्रकार बंधूंना होळीच्या धुळीवंदनाच्या आणि येणाऱ्या खूप या रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच सर्वांचं स्वागत करतो. आज आपण ही पत्रकार परिषद घेण्याचं कारण गेल्या रायगड जिल्हा कार्यकारिणीमध्ये जे आमची आढावा बैठक होती शिवसेनेची त्या संदर्भात जे आदरणीय कर्जत खालापूरचे लोकप्रिय आमदार यांचं जे भाषण झालं त्या भाषणामधला संपूर्ण भाषण न ऐकता एकच शब्द पकडून त्याच्यावर आमच्या महायुतीतले मित्रपक्ष असलेले एनसीबी यांनी त्याच्यावर आपली एक पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये जे आमदार साहेबांवर वेगवेगळ्या प्रकारचे शिंतोडे उठवण्याचं काम केलं त्याचा मी प्रथम निषेध करतो. मित्रांनो त्या दिवशीचा जो आमदार साहेबांचं भाषण होतं त्याच्यामध्ये आमदार साहेबांनी असं ठरवून केलेलं नाही तर ते दक्षिण रायगड आणि मध्य रायगड अशा पदाधिकाऱ्यांनी केलेल्या भाषणाला दिलेलं ते उत्तर होतं. त्यामध्ये त्या दक्षिण रायगडचे जे तालुका प्रमुखापासून जिल्हा प्रमुख युवा सेनेचे जिल्हा प्रमुख असे सगळ्यांनी जे भाषण केलं ते भाषण आपण ऐका. त्याच्यावर सन्मान्य जिल्ह्याचे महाराष्ट्र एनसीबीचे प्रांतीय अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांच्याबद्दल जी महायुतीत असलेली जी नाराजी व्यक्त केली त्याला केलेलं ते संभाषण होतं. त्यामध्ये ह्या लोकांनी काय सांगितलं का प्रत्येक वेळी जे ज्या घटना होतात त्याच्यावरती आमच्या स्टेजवर बसलेले तीन आमदार सन्मान्य संतोष शेठ म्हणून जिल्हा प्रमुख म्हणून बसले होते तिथे. भरत शेठ गोगावले होते महेंद्र दळवी होते आणि आपले आमदार महेंद्र शेठ थोरवे होते. ह्या सर्वांच्या याच्यामुळे सांगितलं का बाबा आपण महायुतीचा धर्म पाळायचा पण ते घडल्यानंतर पुढची गॅरंटी कोण घेणार? ह्या विषयावर त्या पदाधिकाऱ्यांनी जे म्हणणं मांडलं कार्यकारिणीमध्ये त्याच्यावरती आपल्या आमदार महेंद्र शेठ थोरवे का यांनी भरत शेठ गोगावले आणि महेंद्र दळवींना सांगितलं का बाबा ह्या लोकांची जी खंत आहे ह्या लोकांचे जे वर्षानुवर्ष जे त्यांनी भोगलेलं आहे त्याच्या संदर्भात आपण काय गॅरंटी घ्याल त्याच्या संदर्भात आपण काय कराल? तर ही आमची मिटिंग सन्मान्य राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब भाजपचे दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आपले राष्ट्रवादीचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याबरोबर आमची एक मिटिंग घडवून आणा आणि हा विषय मार्गी लावा. त्याच्यामुळे हा विषय तिथे हे गेला. आमदारांनी स्वतःहून त्या विषयाला काय हात घातलेला नव्हता. परंतु आमदारांनी तिथे एका पदाधिकाऱ्यांनी सांगितलं का हे सगळं घडत असताना कर्जतची पण गॅरंटी कोण घेणार? येणारी पुढची विधानसभा कर्जतची गॅरंटी कोण घेणार? त्याच्यावरती ती चर्चा झाली. आणि तिथे ह्या आपण जी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं का मावळचा विषय असून रायगडमध्ये आमदार मावळमध्ये येतात आणि रायगडमध्ये कसे बोलले? मित्रांनो ती मावळची आणि अशी नाही ती रायगड जिल्हा कार्यकारिणी होती. चार जिल्हा चार मतदारसंघ रायगडचे आणि तीन मतदारसंघ मावळमधले. असे हे सात जिल्हा मतदारसंघाची ती जिल्हा कार्यकारिणी होती. त्याच्यामुळे तो विषय आला. परंतु जे आमदार साहेब बोलले तेवढ्यावर हे टिपलं गेलं. पण आमदार साहेबांनी त्याच्या पलीकडे जाऊन सांगितलं का आपण जे पक्षप्रमुख जे आपले महायुतीचे जे प्रमुख आहेत तो जे उमेदवार देतील त्याचा आपण प्रामाणिकपणे कामही करायचंय हे कुठं निदर्शनात आलं नाही. त्यांनी सांगितलं का दोन्ही मावळ आणि रायगड जे कोणी युतीचे उमेदवार देतील त्याचं आपण सगळ्यांनी प्रामाणिक काम करायचंय. पण त्या अगोदर एक पुढची गॅरंटी आम्हाला द्या का पुढे येणाऱ्या जिल्हा परिषद असतील विधानसभा असतील याच्यामध्ये आपण सगळ्यांनी त्यांनी युतीचा धर्म पाळावा आपण तर पाळणारच आहोत पण त्यांनी युतीचा धर्म पाळावा ह्या उद्देशाने ते केलेलं आहे. जर तो पाळला नाही तर तो बाबा मग त्यांचा कडेलोट होईल वगैरे तो एक शब्द वापरला. परंतु त्याच्यामागे त्यांनी सांगितलं का देईल तो उमेदवाराचं प्रामाणिक आपण काम करायचं हेच कुठे निदर्शनास आलं नाही. मित्र आपण या निमित्ताने मी आपल्याला एकच सांगेन कारण युती धर्म फक्त एका बाजूने पाळला जात नाही. युती धर्म हा दोघांनी तिघांनी पाळला पाहिजे. त्यामुळे आमच्या आमदारांवर सुद्धा वेगवेगळे आरोप करतात चुकीचे आरोप करतात. त्यांच्या आता एक पक्षप्रवेश झाला. आमच्याच सुरेखा खेडेकर ताई त्या पक्षप्रवेश झाला. त्यावेळी सुद्धा चुकीचं वक्तव्य पक्षप्रवेश करा आपला पक्ष वाढवा. प्रत्येकाला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. परंतु त्या याच्यामध्ये सुद्धा त्यांनी चुकीचं वक्तव्य केलं. काय यांचा वेगवेगळे केलं भाच्याचा टोल भावाचा टोल याचा टोल हे बोलण्याचं काहीच कारण नाही ना. तुम्ही पक्ष वाढवताय पक्ष जरूर वाढवा. आमच्या पक्षातले घेतले पदाधिकारी जरूर घ्या. त्या आपापला पक्ष वाढवण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. पण तुम्ही जर युती म्हणता ना एकीकडे आमच्याच आमदारांवर आमच्या शिवसैनिकांवर टीका करत असाल तर हाही निषेधार्ह आहे. म्हणून जर आम्हालाच फक्त सांगायचं आम्ही व्यवस्थित काम करतोय ना तुम्ही असं करता तर असं चुकीचं आहे. एका हाताने टाळी वाजत नाही. तर ह्या निमित्ताने त्यांनी जे वक्तव्य केलं त्यांनी कुठेतरी दाखवून द्यावं ना. कुठे टोल घेतलाय कुठे काय घेतलाय मी सुद्धा आज तीस वर्ष ठेकेदारीमध्ये काम करतोय. मलाही माझ्याकडनं तर आज परत कुणीच घेतलं नाही. त्यावेळचे देवेंद्र साटम आमदार पंधरा वर्ष होते सुरेश भाऊ लाड आमदार पंधरा वर्ष होते देवेंद्र साटम समजा माझ्या पक्षाचे होते सुरेश भाऊ तर विरोधी पक्षाचे होते ना. त्यांनी कधी माझ्याकडनं कुठलाही टोल मागितला नाही कधी मला कुठेही अडवणूक केली नाही. मग ही अशी कामं जर आता सुद्धा प्रत्येक पक्षाचं काम आपल्यालाही आपण सर्व ग्राउंड लेवलला काम करता प्रत्येक पक्षाचं काम ठेकेदारी प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ता करतोय. म्हणजे जर असं होत असेल तर त्यांना कामच मिळाली नसती. हे चुकीचं वक्तव्य करून कुठंतरी लोकांची दिशाभूल करण्याचं काम हे सुधाकर घारे यांच्या माध्यमातून होत आहे पुढची विधानसभा लढवायची वेळ येईल कोण हातीच्या पायाखाली कोणाला घालील ही वेळ आणि काळ ठरवेल. पण आज बोलून त्यांना जास्त घाई झाली असं मला तरी वाटतंय. परंतु यापुढे युतीचा धर्म पाळायचा असेल तर एका बाजूने कुठलीही गोष्ट होणार नाही. पुढे येणारी जिल्हा परिषद विधानसभा वगैरे याचंही जिल्ह्याचे नेतृत्व जे करतात त्यांच्यावर बोलण्या एवढे आम्ही मोठे नाहीत नक्कीच मोठे नाहीत. परंतु जी जनतेची हाक आहे जनता जे बोलतोय तिथला जो मतदार बोलतोय तिथले जे पदाधिकारी बोलतात त्यांचं कुणीतरी ऐकलं पाहिजे म्हणून आमदार साहेबांनी तो विषय त्या मीटिंगमध्ये घेतला. आणि भरत शेठ गोगावले आमचे नेते आहेत त्यांना सांगितलं का आपण पुढाकार घेऊन हा दक्षिण रायगड आणि मध्य रायगडचा जो विषय आहे तो कुठेतरी मिटवावा हे त्या निमित्ताने सांगितलं. म्हणून आपण सगळ्यांनी एक लक्षात घ्या का ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये आज महेंद्र थोरवे आमदार झाल्यापासून एक अतिशय वेगाने अतिशय चांगलं काम ह्या मतदारसंघात चाललेलं आहे. हजारो कोटीचा निधी या मतदारसंघात आणला आहे. तसेच हे सगळं जर आमच्या मित्र पक्षाला जर बघवत नसेल आणि त्यामुळे जर त्या याच्यामुळे जर हे अशी वक्तव्य येत असतील आणि कुठेतरी वातावरण खराब करण्याचं काम करत असाल तर हेही चुकीचं आहे. आता येणाऱ्या लोकसभेच्या निमित्ताने समजेलच ना कोण कसं वागतंय कोण काय करतंय ते. आता अजून उमेदवारी डिक्लेअर झाली नाही एक दोन दिवसात उमेदवारी डिक्लेअर होईल. पण त्याच्यानंतर ज्या बैठका होतील कारण आम्ही एक अनुभव घेतलाय. महायुतीचा मेळावा अलिबागला झाला. ज्या पूर्ण संपूर्ण जिल्ह्यामधले पदाधिकारी अलिबागला आले होते. परंतु कर्जतचा त्यावेळी तर स्टेजवर तटकरे साहेब आदरणीय तटकरे साहेब स्टेजवर होते. तरी सुद्धा कर्जतचा एकही राष्ट्रवादीचा पदाधिकारी तिथे आला नाही. याच्यावरून आम्ही एवढं न समजण्या एवढं आम्ही अज्ञान नक्कीच आमच्याकडे नाही. त्यामुळे त्यांना जास्त घाई झाले दोन हजार चोवीस ची ती होऊ देत. चांगली गोष्ट आहे. प्रत्येकाला इच्छा असते प्रत्येकाला वाटतं का आपल्याला काहीतरी बनावं आपण काहीतरी व्हावं पण ती वेळ सुद्धा वेळ आणि काळ ठरवील एवढंच या निमित्ताने सांगतो आणि येथेच थांबतो.